मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण पाहूयात विशेष बातम्या. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अहोरात्र मेहनत घेऊन स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून Digras तालुक्यातील लाखरायजी या गावातील जयकुमार नारायण गायकवाड यांची नगर परिषद लेखाधिकारी पदी निवड झाल्यामुळे नवयुग बौद्ध मंडळ आणि गावकऱ्यांनी सत्कार आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नायब तहसीलदार रवी तुपसुंदरे, विजय पाटील, उत्तम मनवर, गंगाधर वाठोरे, धर्मराज गायकवाड उपस्थित होते. तसेच गावातील उपसरपंच वहाबभाई, माजी पंचायत समिती सदस्य रमेश गाडे, पुतळा समिती अध्यक्ष गुलाबराव सुरोशे, नवयुग बौद्ध मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ सुरोशे, शेख मतीन, मोरेश्वर सुरोशे, मंगेश सुरोशे, ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुरोशे, तुळशीदास खोंडे व पत्रकार अय्याज काजी, अनेक गावकरी उपस्थित होते. तर चला पाहूयात हा अविस्मरणीय सत्कार सोहळा.
जगद्गुरु तुकाराम महाराज, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना वंदन करतो. उपस्थित मान्यवर, बौद्ध उपासक उपासिका आणि समस्त गावकरी मंडळी आणि नवयुवक बौद्ध मंडळ यांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि नमस्कार, आदाब. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. या वाक्यातील दोन शब्द जे आहे, शिका आणि संघर्ष करा. आपली परिस्थिती आपल्याला जर बदलावायची असेल तर आपल्याला शिकावं लागेल आणि शिकण्यासाठी संघर्ष तर आहेच. परिस्थिती कशीही असो. आता माझी परिस्थिती तुम्हाला गावकऱ्यांना सगळ्यांना माहीत आहे. घरी एक गुंठा पण वावर नाही आहे. बाबा बांगड्या विकतात, म्हणजे कसार आहेत. आई लोकांच्या इकडं मजुरी करते समजा. या परिस्थितीतून लहानपणी असं वाटलं होतं की काही ना काही आपल्याला बदल करायचा आहे. बदल करायचा आहे तर शिकावं लागेल. नंतर याच्यासाठी संघर्ष करण्यासाठी अमरावतीला गेलो. याची प्रेरणा मला भेटली होती Digrasला. Digrasला मी शिकत होतो 12वी कॉलेजमध्ये, 12वी बुटले कॉलेजला. बुटले कॉलेजला शिकत असताना जोगिया सर नावाचे मला प्राध्यापक लाभले. इंग्लिश शिकवायचे मला ते. ते एक दिवस म्हणाले होते की अस्तित्वापलीकडचं ध्येय, अस्तित्वापलीकडचं ध्येय आपल्या जीवनाचा उद्देश असला पाहिजे, म्हणजे अवकातीच्या पलीकडचं स्वप्न असलं पाहिजे आपलं, असं त्याचं म्हणणं होतं. मला वाटलं आता आपल्याला नाही का Digras सोडावं लागेल. Digras सोडली तर मग अमरावतीला जावं लागेल, पण पैसे पण पुरवतील. पण नंतर असं भाऊजी आणि ताई, माझे भाऊजी आणि ताई या यशाचे खरे वाटेकरी तेच आहे. माझे भाऊजी आणि ताई यशाचे खरे वाटेकरी. इथून अमरावतीला गेलो, त्यांचा सपोर्ट लाभला, त्यांच्याच घरी राहायचो मी. ते सुद्धा भाड्यानं राहायचे स्वतः, ते सुद्धा भाड्यानं राहायचे आणि त्यांच्या घरी मी भाड्यानं राहायचो, म्हणजे तिथेच राहायचो.
ते ट्रक ड्रायव्हर आहेत. बाबा, आता बाबाचं वय झालं, आईचं वय झालं, हे काय पैसे पडणार आपल्याला. भाऊ मेकॅनिक आहे, त्याचाही प्रपंच आहे. विषय असा होता की काय करायचं, तर MPSC करायची. MPSC करायची आहे तर क्लास लावावा लागेल. जेव्हा मी मार्केटला फिरायला गेलो, म्हणजे जेव्हा कोचिंग क्लास पाहायला गेलो, तिथं विचारलं जाऊन मी की फी काय आहे. त्याच्या फीचे आकडे ऐकून मलाच आकडे आली. पहिली गोष्ट, इथली मोठी फी आहे. मी म्हणलं आपल्याच्यानं तर होणार नाही आता हे. मग लायब्ररीत आलो, बसलो, शांत विचार केला, पण काही ना काही करायचं आहे, वापस तर जायचं नाही. सेल्फ स्टडी करू म्हटलं, मग स्वतःच करू. मित्राला विचारू, अजून कोणी असून लागलेले पोरं त्याला विचारू, कोणी सांगायचं कोणी नाही सांगायचं, विचारायचं. विचारायला कोणती लाज आहे का? नाही आहे. सेल्फ स्टडी सुरू केली. अभ्यास करता करता कळत गेलं की काय करायचं काय नाही करायचं. पहिले सुरुवातीला बँकिंग सुरू केली होती, पण नंतर असं कळलं की आपल्यापाशी साधा मोबाईल नाही तर लॅपटॉप कुठून येणार आहे. आणि ते पेपर होते ऑनलाईन. ऑनलाईन पेपर असल्यामुळे आपल्यापाशी मोबाईल साधा कीपॅडवाला, आणि कीपॅडवाला मोबाईल असल्यामुळे ते काही जमायचं नाही त्याच्यावर. लॅपटॉप घ्यायची परिस्थिती नव्हतीच आपली. नंतर मग तिथून वळलो MPSCकडे. हे ऑफलाईन आहे म्हटलं, हे पुस्तकातून होते. आता हे जर पुस्तकातून असेल तर क्लास लावायची गरज आहे, पण आपण स्वतःही करू शकतो. करत गेलो स्वतः, मागच्या आयोगाचे पेपर पाहत गेलो, त्या पेपरातून समजत गेलं की आयोग काय विचारते काय नाही विचारत, त्यानुसार अभ्यास करत गेलो. परिस्थिती भयंकर होती की पैशाची एकदम चणचण भासू लागली होती. त्यासाठी आता पैशाचा सोर्स कुठून येणार आहे, घरून पैसे पुरू शकत नाही. भाऊजीच्या इकडे राहायचो, पण भाऊजी बी ट्रक ड्रायव्हर होते. त्यांचा पाठिंबा तर मला जसा बाबासाहेबांना रामजीचा पाठिंबा होता तसा त्यांचा पाठिंबा आहे मला. मी कितीही परीक्षा नापास झालो, तरी भाऊजी म्हणायचे और 2 साल करले भाई तेरा क्या है, असे भाऊजी म्हणायचे. <laughs> नंतर पैशाची चणचण भासू लागली तर दवाखान्यात जॉब पाहायला लागली. आता पार्ट टाइम तर जॉब करावाच लागेल. ते जॉब संध्याकाळी 4 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत करायचो. डॉक्टर देवळे डेंटल क्लिनिकला, दाताचा दवाखाना होता डॉक्टर देवळे सरांचा, त्या सरांचा असिस्टंट म्हणून मी काम करत जाऊ. मला 5000 रुपये मिळाले त्याचे, पण त्या कामाच्या बदल्यात मला माझा अभ्यासाचा वेळ जे आहे तो वेळ द्यावा लागेल. कारण इथं कसं आहे, स्पर्धा परीक्षेत सकाळी 7 वाजता पोरगा अभ्यासाला बसतो, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत अभ्यास करतो, मला थोडासा ब्रेक घेतो.
इथं तुम्हाला काहीच एक्सक्यूज, माफी काहीच नाही आहे.
उद्योजक प्रणित मोरे पाटील यांच्या पुढाकारातून कारंजा विधानसभा क्षेत्रामध्ये कारंजा आणि मानोरा या दोन्ही तालुक्यामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. या रोजगार मेळाव्याला जवळपास 100 नामवंत कंपन्यांनी सहभाग नोंदवून हजारो विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या होत्या. या भव्य रोजगार मेळाव्याला हजारो विद्यार्थ्यांनी उपस्थिती लावली. आजपर्यंतच्या इतिहासात भूतो न भविष्यती भव्य रोजगार मेळावा केल्याबद्दल प्रणित मोरे पाटील यांच्यावर कौतुकाचा वर्षाव नागरिकांनी केला. तर चला पाहूयात हा भव्य दिव्य रोजगार मेळाव्यातील काही टिपलेले क्षण.
जर प्रभावी समाजकारण करायचं असेल तर त्याला राजकारणाची जोड आवश्यक आहे. कारण माझ्या मते जर चांगलं समाजकारण करायचं असेल, कारण चांगल्या गोष्टीला हा अडथळा नेहमी येतोच, म्हणून राजकारणाच्या माध्यमातून आपण चांगलं समाजकारण करू शकू, राजकारणाच्या माध्यमातून आपण समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देऊ शकू. या प्रामाणिक हेतूने आज आम्ही सर्व प्रणित मोरे मित्रमंडळ काम करत आहोत. गेल्या मागील काही दिवसांपासून कारंजा मानोरा मतदारसंघाचा अभ्यास केला आणि असं लक्षात आलं की हा कारंजा मानोरा मतदारसंघ चार गोष्टींनी फार विखुरलाय, चार गोष्टींनी फार मागे गेलाय. शिक्षणाचं क्षेत्र असो, आरोग्याचं क्षेत्र असो, शेतीचं क्षेत्र असो किंवा रोजगाराचं क्षेत्र असो, या चारही क्षेत्रात आपला कारंजा आणि मानोरा मतदारसंघ फार विखुरलाय, फार मागासलाय. मग विचार केला, माणुसकीच्या क्या नात्यानं आपण या मतदारसंघात काम केलं पाहिजे, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आपण केला पाहिजे. पण माझ्या मते नेमकी माणुसकीची व्याख्या काय? जेव्हा आपण सर्वजण माणूस म्हणून जन्माला येतो, माणूस म्हणून जेव्हा आपण या समाजात वावरतो, तर आपल्याही माणुसकीची काहीतरी व्याख्या असली पाहिजे, आपल्याही माणुसकीचं काहीतरी एक वर्गीकरण असलं पाहिजे. सोपान दादा, मी एक छोटीशी गोष्ट, एक कविता लिहिली होती की आपल्या माणुसकीची व्याख्या काय असायला हवी. जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तिथे सापडेल आपल्याला माणुसकी. जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तिथे सापडेल आपल्याला माणुसकी. एखादा मुलगा रस्त्याच्या कडेने जेव्हा आपल्याला भीक मागताना दिसेल आणि ज्याच्या हातात जो पहिल्यांदा पाटी पेन्सिल देईल, तिथे सापडेल आपल्याला माणुसकी.
विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी कुठेही जाऊ नका. मस्त आपण एक ग्रुप फोटो काढू उद्या पेपरसाठी. हा.
कंपनीमध्ये 13,700 रुपयाच्या नोकरीवरती यांचं नियुक्ती झालेली आहे.
Come on everyone. हा, येऊ ना बाहेर.
प्रणिता गवई.
माझं नाव पियुष ओंकार मोरडे. कारंजामध्ये कॅम्प असल्यामुळे मी या कॅम्पवर आलो होतो आणि इथे मला जॉब मिळाला SBI बँकमध्ये 15,000 रुपये महिने. मी आभार मानते. धन्यवाद.
माझे नाव प्रणिता युवराज गवई.
यशस्वी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना ऑफर लेटर घेऊन असं स्टेज समोर थांबावं.
मी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये माझे सिलेक्शन झाल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद मानते.
एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे.
दिनांक 15 जून 2024 रोजी गुरुदेव नगर Digras येथे कुणबी समाजाच्या वतीने यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनियुक्त खासदार संजय देशमुख यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या सोहळ्याला अध्यक्षस्थानी विधान परिषद माजी उपसभापती माणिकराव ठाकरे हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर अभय पाटील हे होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक किरण बारसे यांनी तर सूत्रसंचालन राजू ढोले यांनी केले. आभार संजय ढोले यांनी मांडले. यावेळी अपर्णा पाटील, सतीश लाखकर यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. या स्वागत समारंभाला Digras शहरातील हजारो कुणबी समाज बांधवांची उपस्थिती होती. तर चला या आकर्षक सत्कार सोहळ्याचे काही क्षण पाहूयात.
आदरणीय माणिकराव ठाकरे साहेब व BC समूह परिवारातील सर्व मंडळी या ठिकाणी ते वादन या ठिकाणी सत्कार संपन्न करीत आहेत.
हा काही साधा सोपा नाही, याला खूप वेगवेगळे किनार आहे. आणि आमच्या मैत्रीण सौ वैशालीताई देशमुख आणि संजूभाऊ देशमुख, कुमारी साक्षी, पृथ्वीराज आणि संजूभाऊच्या बहिणी वैशालीच्या आई आणि संजूभाऊ वैशालीच्या मातोश्री आणि ईश्वरभाऊ देशमुख जे स्वर्गातून यांच्यावर स्नेहाचा वर्षाव करत होते. तर हे सगळं 25% लक आणि 75% या कुटुंबाची मेहनत, या सगळ्या गोष्टींमुळे अक्षरशः हा विजय त्यांनी खेचून आणला आणि म्हणून तो दैदिप्यमान असा विजय साजरा करताना आपल्या सगळ्यांना खूप आनंद होतो आहे आणि अभिमान होतो आहे. मी आमच्या पाटील परिवारातर्फे आणि संपूर्ण कुणबी समाजातर्फे आदरणीय संजय भाऊ देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांचं खूप खूप अभिनंदन करते. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष त्यांच्या या
भव्य दिव्य असं आपण सर्वांनी स्वागत केलं, बँड लावला, फटाके फोडले, आतिषबाजी केली, त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्व समाज बांधवाचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी मला काही पोलीस लोक दिसले. मला हे समजलं नाही पोलीस कशासाठी आहे. हे संस्कारी गुरुदेव नगर आहे, इथं संस्कारी लोक राहतात. या ठिकाणी शांतता, संयम.
त्यांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि खरं पाहिलं तर आपण अनेक वेळेला शेतकरी प्रतिनिधी म्हणून वर गेला पाहिजे, विधानसभेत गेला पाहिजे, लोकसभेत गेलं पाहिजे, अशा प्रकारची चर्चा आपण करतो. आणि आज संजय भाऊ देशमुखांच्या रूपाने आपल्या सर्वांचा एक प्रतिनिधी, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये गेला, याचा संपूर्ण लोकसभा मतदारसंघातील सुद्धा मनापासूनचा आनंद आहे. शेवटी कुठलंही पद हे समाजाकरता, जनतेकरता हे असलं पाहिजे, तर त्या माध्यमातून जनतेची सेवा केली पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण जर राजकारण पाहिलं, निवडून येणारे प्रतिनिधी पाहिले आणि कधीही आपण कल्पनाही करू शकलो नसेल अशा प्रकारे महाराष्ट्रातील राजकारणातली पातळी घसरली आणि त्यांचा
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.